नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. ह्या व्हिडिओमध्ये फक्त दोन मिनिटांमध्ये अशी चटणी दाखवणार आहे की ही चटणी बनवून खाल्ल्यास तुम्ही सर्व चटण्या विसरचाल. खूप चविष्ट होते, झटपट होते आणि तुम्ही भाकरी किंवा चपाती फुलक्यावर कशावरही सर्व करू शकता चटणी. तर बघू शकता या ठिकाणी हिरवी मिरची, पाच सहा लसूण पाकळ्या आणि भाजून सोललेले शेंगदाणे अर्धी वाटी घेतलेलं आहे. ही चटणी कशी बनवायची बघा. सर्वात आधी कढईमध्ये थोडंसं तेल गरम करायचं आहे आणि त्यात जिरं घालायचं आहे. जिरं तडतडले की हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. आता हिरव्या मिरच्या जरा व्यवस्थितपणे ह्या तेलावरती परतून घ्यायचं आहे. ही चटणी रेसिपी माझ्या आजीची रेसिपी आहे, फार चविष्ट लागते. तुम्ही ही चटणी एक दोन दिवसासाठी सुद्धा बनवू शकता. फ्रीजमध्ये न ठेवता बाहेरही चटणी चांगली व्यवस्थितपणे राहते, खराब न होता, कारण ह्यामध्ये कांद्याचा किंवा टोमॅटोचा वापर नसतो. आता हे हिरव्या मिरच्या परतून झाल्यानंतर बघा थोडेसे असे परतल्याचे डाग दिसले की त्यावरती लसूण टाकायचं आहे, कारण आपल्याला लसूण जास्त भाजायचा नाही. तर बघा आता लसूणसुद्धा छान थोडंसं परतून घ्यायचं आहे. परफेक्ट लसूण इथं परतून झालेला आहे. आता ह्यामध्ये भाजून सोललेले शेंगदाणे घालायचे आहेत. तर शेंगदाण्याचा वापर केल्यामुळं काय होतं, चव तर येतेच, शिवाय जे हिरव्या मिरच्या खूप तिखट असतात ते तिखटपणासुद्धा कमी होतो. आहेत हे फार तिखट असतात, फक्त लसूण घातलेला हा ठेचा फार तिखट लागतो, पण शेंगदाणे जर घातले तर चवही छान येते आणि तिखटपणा थोडासा कमी होतो. तर बघा अशा प्रकारे तुमच्याकडे खलबत्ता असेल तर खूप छान ह्या खलबत्त्यात हा ठेचा ठेचून घ्यायचा आहे. मिक्सरला लावण्याऐवजी शक्यतो तुम्ही हा ठेचा हाताने ठेचण्याचा प्रयत्न करा, कारण मिक्सरला जास्त बारीक होतो. आपल्याला हा ठेचा हाबडदोबड वाटून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने हाबडदोबड वाटून घेऊया. तर काय फ्रेंड्स, आजकाल सर्वांकडे मिक्सर आहे, पण असं एखादा खलबत्ता तुम्ही जरूर ठेवा, कारण असं ठेचा वगैरे किंवा शेंगाची चटणी जरी तुम्ही अशी बनवलत ना खलबत्त्यामध्ये, मस्त हाबडदोबड तयार होते. जसं आपल्याला पाहिजे तसं वाटता येतं. कुठलेही वाटण असू दे, जे हाबडदोबड वाटायचे असतील तर ते खलबत्त्यातच व्यवस्थितपणे वाटले जातात. मिक्सरमध्ये हाबडदोबड व्यवस्थित वाटले जात नाही, ते कुठं तर ते बारीक तर होतं, नाही तर मोठं तर राहतं. आणि ह्याची चव ही जरा वेगळीच लागते, जे आपण असं खलबत्त्यामध्ये चेचलेलं कुटलेलं असतं त्याची चवसुद्धा वेगळीच असते. त्यामुळं खलबत्त्याचा जरूर शक्यतो वापर करा. तर बघू शकता मस्त आपला हा ठेचा तयार आहे. हे ट्राय करून नक्की कमेंट्स करून सांगा. Thank you.